मत मानो होली है, होली है. पप्पा या. Congratulation, happy birthday. नवीन मोबाईल. हे मला 2 दिवस ब्लॉग बनवला द्या का पण उद्या शासा. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि आज आहे धुलिवंदन, तर खूप म्हणजे खूप मजा येईल. एकदम शांत चुपचुप.
सोफा मागला ना मम्मी शिवाजी.
त्याला निल्या बावट्या बनवता.
तिथं नको मिक्स करू, सगळे कलर खराब करतोस.
एक साथ आगे बढ़ेंगे, आगे बढ़. एक, दो, तीन, स्टार्ट. दिल से बुरा मत मानो होली है, होली है, होली है, बुरा मत मानो होली है.
ब्लॉग चालू आहे ना.
या का निल्या बावटा, निल्या बावटा.
हा ना, टॉवेल कुठे पुसतं?
काय दिसते यार. सोना is so beautiful. इलिगेट यार, यार looking like a wow. Holi, happy Holi, happy Holi, happy Holi भाई. चल मग मी चाललो आता. आवाज काही वाद नाही माका असं कलर चांगले नसतो आपल्याकडे. चला तर काय, चला तू कुठं जायचं कुठे आज? होली खेळायची नाही.
निघलायस तू, तुला माहिती.
हॅपी होली, बुरा मत मानो, होली है, होली है, होली है. थांबरा माका नाही, थांब, मारीन ना, मारीन. ये ये ये.
शी, मम्मी उशी माकली.
बाबा मम्मी आज का शी वाजवा कलर ना. बुरा मत मानो होली है उजा मा शॉम्पा शम्या.
बस ना. गंदी आहे.
शी मी लय माकलो का?
नाही, दुसऱ्याला मागव.
शी कलरला वाज बघ.
कलरला वाजून येतं.
अरे असा कलरला वाज गोवाचा.
ऑर्गॅनिक कलर आहे तो.
ऑर्गेनिक आहे, ठीक आहे. ऑर्गॅनिक कलर आहे म्हणून वास येतोय, तसं काही हे नाही एवढं. चला आता रंगबिंग लावू आपण सगळ्यांना आणि मग निघू. आता काहीच आता मस्त की मम्मी आपल्या बस, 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 वा वा. पप्पाला उठला एकदम. पप्पाला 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 उठवाला.
खतरो के खिलाडी बनायचा.
गाईज, पप्पाला आता उठवायला जायचं असं मोठी मुसीबत असं. त्याशी दिदी गेली का? कोणी जाणार नाही पप्पाला उठायला, आपल्या सगळ्यांना माहित आहे. बघ ना, लात नको ना, नको ना शुभम, नको ना. अरे नको यार.
एकदा.
अरे नाही नाही, अरे लय ओव्हर झालं, लय ओव्हर. मी अरे बाहेर गेलं मी काला भूत बनून येईन, म्हणून मी बाहेर निघत नाही.
एकदा एकदा. आता ना.
मम्मी गेले पप्पाला उठवायला.
झाम्या, मी बाहेर गेले काला भूत बनून येईन परत, म्हणून मी बाहेर जात नाही आज. नाही जाणार. चौकान गेलो म्हणजे मेलो मी.
नको जाऊ उद्या संध्याकाळी.
शॉपमध्ये जायचं वर्ष असं काला भूत म्हणून जाऊ का? हे बघ कसं भूत झाला. चला काय, पहिले आता फोटो बिटो काढूया आपण मस्त पैकी आणि मग भेटूया. गाईज, आता सगळे आपले खाली उतरले एक एक. आपण बाहेर जाणार नाही, कारण की आपल्याला बाहेर जायचं नाही. इला तर आता हिची वाटत लावून ठेवतो मग हिची वाटत लावून ठेवतो.
आता नवीन कपडे घेतलेले, काय झालं?
अरे नवीन कपडे काढले.
काढलं तुझ्या.
नाही,
Thank you, happy Holi.
Happy Holi Ashu, Ashu happy Holi. इकडे ये. इकडे लवकर इकडे. Happy Holi, happy Holi Ashu, happy Holi या, हॅपी होली. हॅपी कलर नाही बरोबर, कलर नाही बरोबर. ठीक आहे यशू, टिकली टिकली टिकली.
हिरवा दिसेल त्याच्यावर.
हा हॅपी होली. बस नाही हा. बस या, बस झाला. हॅपी होली. होली येऊन चुकलो मी, ते येऊन चुकलो. आज काय बाहेर तर नाही जाणार जास्ती. अरे बाहेर गेलो तर मग कलर आपल्याला वेगळाच लागेल. यो कलर सुका कलर भेटणार नाही कुठं. चेहरा बिरेच्या की वाट लावून ठेवल, त्यापेक्षा राहून दे.
Oh my God.
बाबा बाबा, होली आहे, हॅपी होली. पप्पाच्या झोपण लावला काही, पप्पाच्या झोपण कलर लावले मम्मीने. हा, पप्पाच्या लावला पप्पाने या. अरे बोले दात घास काय घास काय. तुम्ही तोंड का लावला? तोंड इला धर, इला धर, धर इला. त्याला काही मस्त आंघोळ बिंगोल केली, आता डायरेक्ट निघतो मी. दीदी आता बघा, दीदी पण फ्रेश झाली, तयारी बिरी केली, पप्पा पण अंग धुवून बसले. आणि त्या शिवमला मी सांगले कपडा आतमध्ये ठेवू माझा, कारण की योच कपडा घालून जातो, नाही तर मग जाता तर मी पूर्ण माखेन. ए चावी रे, ए चावी, गाडी चावी,
तुला माहिती.
चावी कुठं गाडीची?
बाबा काय माहिती, मी गाडी चालवलेली.
काल गेलतो आपण. हो. ए बघ ना शिवम बाहेर गाडीला काय. ए गाडीला बघ ना शुभम, गाडीला असेल चावी, थांबा. चला गाईज.
आमच्या राजूच्या तिथे होती ना.
हा, असेल गाडीला असेल चावी, 200% गाडीला चावी असेल.
इकडे का फेकता? इकडे दे ना.
चालला का तू?
हो.
थांब ना तू जरा.
का?
कुठे चालले?
काय काम आहे तुझं?
मला एक मशीन लावून द्यायची बघा ते.
मशीन नाही कर मशीन तर तू. मी चाललो भाई. नाही हं? आई, गाडी चावी बघली का तुम्ही? आई, गाडी चावी बघली का?
वा. क्या?
गाडीची चावी.
कंचे?
स्कूटीची.
नाही, मी नाही ठेवली.
आईच्या गावात जा मग.
मी चावी लावू.
काय रे ए, तिथं पॅन्ट बघ, ती पॅन्ट पॅन्ट कर माझी. ती खाली, ती खाली, ती येते तिकडं तिकडं आहे का बघ किशन साहेब आहे का? काय बोलला? हा जा ठेव आता. टॅलेंट इथे टॅलेंट, हे टॅलेंट कोणच्यातच नसतो, फक्त माझ्यात असतो.
मूर्खा.
बरोबर का नाही? कलर विलर खपला का नाही? मी पण जातो. चलो bye bye.
Puran poli खाणं.
Bye bye, take care.
Puran poli खाणं.
नाही नको पुरणपोळी बिरणपोळी. टाइम नाही.
गरम आहे का?
नाही रे मम्मी, कुठे आहेस? कुठे आहेस? चल बाय. कोण आहे?
चालेल गे. अरे या.
अरे हा वडापाव आणून ठेव येता. चल.
काल्याने 3 वार.
बाबा चल, tata bye bye see you. आलो तर येतो घेऊन.
पुरणपोळी खा सांगता येत नाही तो.
आलो काम करते.
पुरणपोळी नाही आलो तर येता घेऊ ना का तुझी मशीन.
काय? मला बरंच काही सांगायचं आहे, पण तू जात असशील तर
बघून घ्या, फोन करता.
फोन नको ना करू, जा ना. मला हे पण ते
अंगावर सांगता.
आम्ही अहो होलिका नाही केलं माहिती बाहेर जाऊ ना, कारण की आमच्या दादाची लगीन आहे आता आताच्या बरोबर, त्याच्यासाठी आम्ही कोणीच बाहेर गेलो नाही.
मग तू संध्याकाळी चावला नाही येणारच का?
गेलो तर काला बिला कलर लागेल फिक्स नाही त्याला. हरेना मी आलो ते
यायचं असेल तर 8.
चावला लागेल हळदीला देऊ दे ना उद्या काय.
चावला ना कशी लेवा आम्ही?
मग उद्या तुझा संध्याकाळी येणार असते घरी, त्या पण सांगून
चावला बिवला नाही, डायरेक्ट उद्या.
उघडत नाही.
जा.
हा नाही.
संध्याकाळी घरी येणार असते.
चला काय आता आपण जाऊया आणि डायरेक्ट शॉपमध्ये गेल्या भेटूया. काय आता डायरेक्ट आम्ही आलोय फोटोशूटला. इथं आम्ही सगळे बसलो इथं. आमरा मजाक मस्ती नाही करायची. पण सांगा याला हे दगड बांधून पाणी नव्हतं दे जरासा कलर कलर दे ना. कसं करा माहिती आहे का? असा घे थांब रा. असा नाही रे, असा मारायचा कलर. डार्क कसा पाहिजे एकदम कलर.
एकच कलर नको ना घेऊ आता.
घे ना यो पण,
नंदीबाई.
यो पण कलर. तू मेला तू आता लोक कसं कुठला कलर लावतो बघ. नाही ना, त्या गटराला हात घेतला ना, काला काला करला खालच्या, तर तू मर गया साला. तो तू दुसरा कलर घे. दे ना हातात दे ना जरासा टाक ना. थांब, तू दुसरा घे.
काचेवरती मार.
असं नाही मारू अरे.
काका कलर उडव.
दे इकडं.
खरंच आम्ही नंदीबाई
का?
नंदीबाई असतो नंदीबाई.
अरे कलर ते होतो बाई. करू काय, कुठंच नाही भेटत. कुठं गेलो ना कलर आणायला? तो कॉम्प्लेक्स गेलतो. रांगोली आणली असती बरं असता.
हे असं काला बिला कलर पाहिजे होता, मग कडक वाटले असते. कसं आहे, भारी वाटतं. चल, भारी वाटतं. चाल, हॅपी होली, हॅपी होली. कपडे बिपडे नको रे. कुठला कलर नाही.
या साईडला पण लाव ना.
पोपटी घे पोपटी हमरा.
अरे या साईडला लाव, इथं पण लाव.
हॅपी होली भाई, हॅपी होली. आता हा आता हॅपी होली. हे घे, इकडे बघ, इकडे बघ,
अरे तू
पोपटी कलर दे.
इकडे हॅपी बघ. इज्जत आहे ना?
इथं लाव का इथं?
नाही आम्ही इज्जत आहे, इज्जत आहे. हात खाली.
हा इथं नको थांब.
हा मी लावतो बरोबर. तू इज्जत आहे ना का मारीन मग. हॅपी होली भाई. बुरा मत मानो, होली है. दे जरासा. हा हे घे, हॅपी होली भाई, हॅपी होली भाई,
कपडे मागो ना.
हॅपी होली.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
अरे कपडे मागो ना.
अरे हो, कपडा मागत आहे ना, इकडं.
थांब मी मागो ना.
रे तोंडान बिंडान घालवशील पाहिजे.
हॅपी होली बाबा.
अरे भारी फोटो येतील लाव ना मला.
थांब ना 2 मिनिटं थांब थांब.
फोटो हो, कपडा दाखव रे. अरे हो, तो भारी वाटतं तुझा. दोन तीन जण दे रे इकडे, इकडे दे ना, कलर दे ना. अरे तसं नको ना टाकू. असं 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 इकडे बघ, काहीतरी दाखवता. अरे असं थोडी असतं.
थांब ना 2 मिनिटं, थांब
अरे इकडे बघ ना.
अरे समोर
ना.
अरे मागे नाही करत आपल्याला.
कुठं पण जात आमरा.
थांब ना. अरे
अरे माझ्या बिच्या अंगावर मागं काय करायचं आहे?
अरे मागे नाही थांब ना, फोटो भारी येतील.
हे चल ना बा असं. हा पोपटी मार, पोपटी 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 भारी वाटेल.
हम मगनी भागवधारी हम साहब.
कपडा करायला तुम्ही बरोबर दिमाग लावला. आम्ही ती येणार का केले का? अरे दुसरा ब्ल्यू कलर, ऑरेंज बिरेंज कलर मार, मग भारी वाटेल. चला आता तिथे फोटोशूट का चाललंय आपला, तर आपण मस्त करूया आणि नंतर भेटूया. आई चला, आता आम्ही चाललो. पूर घामाघूम झालो, एवढा घामाघूम झालो काय माहीत. आता गाडी बघा, आम्ही फुल असे पेंट केले गाडीला, आता परत वॉशला द्यायला लागेल. आणि पांडवा या असा बेमट्या काय कामाचा नाही. खूप म्हणजे खूप थकलोय. आता डायरेक्ट मी तेव्हा घरी जाईन ना तेव्हा तुम्हाला भेटेन. आणि सगळ्यांना माझ्याकडून हॅपी होळी. आम्ही आता फोटोशूट करून आलो डायरेक्ट घरी. बाबू happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. चल इथं, चल चल इथं नाही, चल चल. हा नाही, चल म्हणा इथं. शशो शशो इथं इथं हॅपी होली. बिचारीच्या टिकलेल्या अरे हा चल चला तुला चड्डा पण भारी आहेत. अरे हो, फोटो देतात ना, तर मग काही पहिले फोटो देतो आणि मग भेटतो. चला गाईज, आता आम्ही आलो तर तिथं बाई भाजीचा स्पेशल करत आहे. स्पेशल या
फोन बोलतो तो.
फोन बघ ना कसा लगेच बोललो पला चायला.
हा.
काय टॅलेंट असेल, काय टॅलेंट असेल.
हा, घे शपथ घे ना.
फोन आले ना मग म्हणून पण नाही का मला.
दाखव कोणता फोन आहे? फोन दाखव, दाखव कॉल लिस्ट करून. काय नाव?
कुठं नाव आहे
वरती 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 एक नंबरला.
वहिनीचा नंबर?
वरती एकदम वरती बघ ना, काय नाव आहे?
बघ कोणता नाव आहे.
नाही बाबीलाच आहे.
नंबर दिसेल बाई. काय कोणता नंबर?
ए, ए.
चला आता इथं मामा असं कटिंग मिटिंग करतात, फेशियल फेशियल करायचं इकडं. आणि इकडं व्हायला बघ ना, इकडं फेशियल बघू भाई, इकडं बघ. गोरा तर हा यार, बाबा लय गोरा इथं.
लाईटिंग दिसेल आता.
लाईट लाईट गोरा दिसतच आता ही कालाच आणि नंतर आपल्याला जायचं अजून एक सरप्राईज आहे काहीतरी.
पण नाही दूध
होलीसाठी आपण काहीतरी घेणार आहोत, तर आपण तिकडे जाऊया नंतर. जराला निघू मी आता, यांचा उद्या आणि मग आपण तिकडे गेलो.
कशाला?
व्हिडिओ चालू केला हा.
तू मोबाईल घ्यायला आलाय का गेम खेळायला आलाय इथं?
मोबाईल एक तास 2 तास झालं मोबाईल घेता, अजून होतच नाही.
असं कसं नाही होत?
16 अप्लाय केले ना मी, 16 घ्यायचा. आता मला जो पसंत आली तो घेऊ.
काहीच फायनली आपण आलो. आपली गेम पहिले मी आल्याला पहिले गेम खेळायला लागलो, तिथं गेम बिम खेळलो. आणि आता बाबू पण आले, बाबूला घ्यायला गेली ती. बाबू बापासनी फोन घेतला तुझ्या 16 प्रो मॅक्स नाही ना गेला, नाही तुझ्या बापाचा धमाका दाखवला, धमाका डायरेक्ट 50-50 बोलते, डायरेक्ट धमाका.
5 महिन्यात आम्ही 16 प्रो मॅक्स.
काही यो प्रो मॅक्स मामाने घेतला फायनली, त्याला ब्ल्यू कलर घेतले. आपण आता जरा ओपनिंग करू त्याची. ओपनिंग करायच्या आधी फोटो बिटो कसे येतो दाखवता. काय बोलतो, काय बोलतो?
त्यात माझा फोटो
फोटो बिटो तर नाही, लार नाही ते, लार आहेत का कशात याच्यात?
काय काय एक फोटो काढ ना त्याच्या.
तुला काहीच हाराचा फोटो काढू आपण याच्यात.
बाबू, ते बघ, 3 2x कर, 3x कर.
बाबा 5x आहे, 2x केले. बाबू बाबू एक आहे, बाबू एक एक एक
इकडे बघ, वरतीच बघ लाईक. इथं बघ तू.
अरे इकडे बघ.
अमित दादा, अमित दादा, काहीतरी वाजव ना,
अरे तू त्याच्यासमोर काला देतेस, काला काला ढोण येतो त्याच्यासमोर, काला ढोण.
वाजव ना तू, वाजव ना त्याच्या समोर काहीतरी गाणे बिणे लाव.
चला गाईच जरा आपण मोबाईल मस्त की खोलूया आणि मग भेटूया. तू काला दे, काला तो कालाच दिसणार आहे, गोरा गावात होणार नाही.
बाई काला नॅचरल ब्युटी.
बाबू ये, बाबू थांब रा.
भाई 24 तास मोबाईल चार्जिंगला.
चिक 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 चिक, ये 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 लवकर, ये लवकर, ये ये ये. नाही येत. चला काही मोबाईल अजून आला नाही, मोबाईल येऊ दे आपल्या.
अरे तुम्ही गेमिंग करून ठेवली.
हा मग त्यावेळी घेऊन ठेवला गेमिंग माझ्यासाठी खेळायला. मी 4 गेमिंग खेळले आल्यापासून.
काय बोलतो,
तो मोबाईल बंद बी भरला, फोल्डवाला चार्जच्या उपटला.
कुठला आवाज आला असेल ना?
हां हा वाजलं जरा वेळ संदीप. अरे भाई क्या कर रहा है बोलतो.
सेटिंग कुठे आहे?
चला 5 मिनटं वेट करा मग भेटू. काही फायनली तो क्षण आला, आता आपण मोबाईल ओपन करतोय. भाई कॉंग्रॅच्युलेशन, हॅपी बर्थडे, नवीन मोबाईल.
हॅपी बर्थडे नवीन मोबाईल.
हा भाई ते काहीतरी करायला लागतं. तिकडे जाऊ, तिकडं बघ कसा कलर आहे भाई, माझी चॉईस आहे का काहीच यांना काही माहीत नाही घ्यायचा. चला कडा इकडं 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 तिकडं नको, इकडं बघ भाई.
फोटो काढू का
चला काही नवीन मोबाईल घेतला, आता जाऊ डायरेक्ट शोरमावर मग खायचं. भाई भूक लागली माझी, काळजी घे. 3 तास उभं राहिला त्याच्याला एक तरी चार्जर घेईन फ्री.
असा जरा फोटो काढू.
चार्जर नाही, फोन नाही, चार्जर घेता फ्री.
तुझा फोटो काढ, मोबाईल दाखव ना.
पिन घ्या आपल्याला 2, हा का, 2 पिन फ्री, एक कवर फ्री. 3 तास वेटिंग आहे, त्याच्यासाठी आपल्याला लागेल भाई. हे मला 2 दिवस ब्लॉग बनवला द्या का पण उद्याच्या असा
बघू.
ए बाबूचा फोटो काढ.
उद्याच्या दोन्ही साईडच्या ब्लॉगिंग करता, एक या साईडच्या, एक या साईडच्या.
बाबूचा माझा फोटो काढ. बघू बाबू मोबाईल.
अरे मला दोन आपल्या
बाबूचा फोटो काढ.
बघ काय, बघ काय मस्त बघ.
शॉपमध्ये जेव्हा आलते ना 2-3 माणसं मला बोलतात, भाई तुला कुठे बघितले मी बघितले. अरे तुला कसं सांगू बघितले मला कुठं?
ठीक आहे, फोन घे, तुला फोन घे.
अबो
तो बघ. हे बघ.
योगे योगे फोन घे. तो बघ, अंकल फोटो करतो.
भाई, सबूत देतो तुला.
थांब थांब थांब.
एक वर्षात धमाका दाखव. सप्टेंबर महिन्यात तुला धमाका दाखवता सर 16 प्रो मॅक्स.
ये फोन घे तुला. तो बघ.
बाबू, बघ इकडं.
अंकल बघ फोटो काढतो.
चला पटापट इकडं बघ हा.
मोबाईल घे हातात.
गाईज, आता फायनली आपण फोन घेतला. आता आपण डायरेक्ट जाऊ घरी, कारण की खूप म्हणजे खूप मजा आली मला.
ये.
पैसे यांचे डुबले.
अरे, 3 तास घालवले ते.
ए बघ, तुम्हाला बोलतो ह्यो पुढच्या वर्षी देईन, एक वर्ष वापरेन. असं असं नाही अंकल एक वर डायरेक्ट धमाका करतो. पुढच्या वर्षी 16 प्रो मॅक्स घेईन भाई, बघा.
काय करतो तो?
अरे, 3 तास घालवले तुम्ही काय काय नाही.
हा, मग कवर दोन 13 प्रो मॅक्स याचा कवर नाही तर इथंच आपटू त्याच्यात संदीप भाई भरून देईल. आपटल्या मोबाईल ग्लास बीस लावून घे. दोन एक 3 तास वेटिंग. तुमच्याही फोनला ग्लास लावायचे असेल लावून घ्या फ्रीमध्ये. तो कवर कशाला मला दिला? चला काय, आता जाऊया आपण घरी, कवर बिवर घेऊया.
कुठे ठेवला मोबाईल?
पहिले आता मामाला नेऊया शोरमा खायला, शोरमा खाऊया आणि मग तसं घरी निघूया. काय, आता आम्ही आलो घरी, तर आता फोनचा आवाज पण वाढेल आणि फोन हलका आहे, फालका आहे, सगळे आता शब्द निघते तोंडाच्या. आजपासून आवाज मोठा ना आजपासून.
हलका सर्व.
आता भैयांचा दोन दोन आवाज.
आवाज.
आ नाही, माझा पण आवाज आहे मोठा. मी फुका मारीत आवाज आहे माझा. अरे, आवाज वाढूनच बसत आजपासून.
बोनी करू का?
आता फोटो करायला माझ्या जवळ आहे ना.
बोल.
हा.
फोटो करायला माझ्या.
ए रे, अरे उद्या झालं, उद्या शूटला जाऊ, ये उद्या शूटला जाऊ.
हा, मग चल. तुला काय आवडलं रे? तुला लाज नाही वाटेल म्हणून आमचा फोन आम्ही बाजूला ठेवू असं असतं.
नको नको नको.
कसं जरा मोठ्या फोनला मान द्यायचा असतं असं.
नको नको.
राजा आता स्टोरेज भरतं रे भाई ते इकडे तिकडे चालत.
तुला प्लॅटिनम कलर घ्यायचा होता.
अरे, भारी कलर आहे ह्यो. एक नंबर कलर आहे.
प्लॅटिनम कलर पण चांगला दिसतो.
हा माझा घेतला ना 16 घे, 16 येईल तेव्हा घे प्लॅटिनम प्लॅटिनम.
5X आहे, 5X. 5X आहे, 5X.
Five आपल्याला आहे 3X. ए 5X बी एक्स नाही, आता आपण भारी भारी फोटो काढू, टेन्शन घेऊ नको. चला काय, आता फ्रेश बिश होतो आणि फ्रेश झाला डायरेक्ट तुम्हाला भेटतो. काय, घरी पोहोचलो, जेवण बिवण करून झाला. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night, good night.